तुम्ही दादागिरी करताय साहेब, हे चुकीच्या पद्धतीने करताय. पोलीस प्रशासन दादागिरी करतंय. आम्ही जर सर्वसामान्यांच्या प्रश्नाबाबत बोलत असो तर मला वाटतं चुकीचं आहे.
पुणे महापालिका आयुक्त कार्यालयात बुधवारी एकच गोंधळ पाहायला मिळाला. महापालिका आयुक्त आणि मनसेचे पदाधिकारी यांच्यामध्ये झालेला वाद आणि त्यामुळे एकच गोंधळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं होतं. या दरम्यान मनसेच्या कार्यकर्त्यांची धरपकडही पोलिसांकडून करण्यात आली होती. मात्र या वादाचं नेमकं कारण काय, हा संपूर्ण राडा कशामुळे झाला याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. पुणे महापालिका आयुक्त naval kishore ram हे शासकीय बंगल्यात राहण्यास येण्यापूर्वी त्या बंगल्यातील मौल्यवान वस्तू गायब झाल्याची घटना घडली. त्या पार्श्वभूमीवर मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर हे आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह निवेदन देण्यासाठी आयुक्त कार्यालयात आले होते. त्यावेळी आयुक्त naval kishore ram हे शहर स्वच्छतेबाबत बैठक घेत होते. मात्र कार्यालयात ही बैठक सुरू असल्याने मनसेच्या पदाधिकाऱ्यांना भेट नाकारण्यात आली आणि त्यामुळे संतापलेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी बैठक सुरू असलेल्या सभागृहात प्रवेश करून आयुक्तांच्या बैठकीसाठी आम्ही थांबायचं का असा प्रश्न विचारला. त्यावर आयुक्तांनी तुमचं निवेदन द्या मग बघू असं सांगितलं. आयुक्तांनी हे हिंदीत सांगितल्यानं चिडलेले मनसेचे माजी नगरसेवक Kishore Shinde यांनी मराठीत बोला नाहीतर तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवून देऊ असं आयुक्तांना म्हटलं. त्यानंतर आयुक्त आणि Kishore Shinde यांच्यात जोरदार शाब्दिक वादही झाला. तर आयुक्त naval kishore ram यांच्याकडून देखील मनसे कार्यकर्त्यांसाठी अर्वाच्य भाषा वापरण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे.
ओके.
कोणी इथे येत आहेत, माझे पीए मला म्हणतात की कोणीतरी आहे, मी मीटिंग सोडून सुद्धा बाहेर भेटायला येतो.
बर. बरं.
आपण पण आला, तुम्ही कसे आला?
ओके. बरं.
माझी मीटिंग चालू होती, तुम्ही माझ्या मीटिंग हॉलमध्ये आतमध्ये येऊन थेट धमकी दिले आणि काय बोलले तुम्ही?
ओके.
हे पद्धत बरोबर आहे का?
नाही, काय धमकी दिली साहेब? आणि तुम्ही आम्हाला काय धमकी दिली हे पण सांगा. आम्ही गुंड आहोत, आम्ही मराठी लोक, आम्हाला
नाही, मी काय धमकी दिला तुम्ही साहेब? तुम्ही एक अधिकारी, एक कमिशनर जर हॉलमध्ये मीटिंग घेत असते, तुम्ही काय तुम्ही 2 मिनिट थांबू शकत नाही बाहेर का?
तुम्ही विचारा. ओके. नाही साहेब, आम्हाला कोणी थांबायला सांगितलंय का? बघा, तुम्हाला एक पहिले आता हे मी ऑनलाईन वगैरे बंद करतो, हरकत नाही.
काय इकडे नाही करा.
नाही नाही बंद करतो कर बघा ऑनलाईन.
अरे, माझी इच्छा आहे, तुम्ही करायला पाहिजे ते.
म्हणजे आपल्याला काय आहे, तुम्ही आता म्हणता जेवढं तर वाढवायचं तर आपण वाढवूच टाकू ना, काहीच प्रॉब्लेम नाही साहेब.
काय जास्त.
या घटनेनंतर निवेदन देण्यासाठी आलेले मनसेचे पदाधिकारी आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलनासाठी बसले होते. काही वेळातच आयुक्तांच्या दालनाबाहेर मोठ्या प्रमाणात मनसेचे कार्यकर्ते जमा झाले आणि त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे महापालिकेची सगळी प्रवेशद्वारं बंद करण्यात आली होती. मनसेचे काही कार्यकर्ते महापालिका इमारतीच्या चौथ्या मजल्यापर्यंत पोहोचले आणि त्यांनी आयुक्तांच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या.
यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही तैनात करावा लागला होता. दुसरीकडे दरवाजे बंद केल्यानं अनेक कर्मचारी महापालिकेतच अडकून पडले आणि रात्री उशिरापर्यंत हा सगळा गोंधळ सुरू होता. Kishore Shinde आणि त्यांच्याबरोबर आलेले कार्यकर्ते निवेदन देण्यासाठी नाही तर विशिष्ट उद्देशाने आले होते असा आरोप महापालिका आयुक्त naval kishore ram यांनी पत्रकारांशी बोलताना केला. तर आयुक्त आम्हाला गुंड म्हणाले असून त्यांनी धमकी दिली असा दावा शिंदे यांनी केला आहे.
निवेदन तर मला त्याच्या हातात काही दिसलं नाही. माझी मीटिंग चालू होती. आमचे 40-50 अधिकाऱ्यांसोबत आम्ही स्वच्छता अभियानसोबत मी बैठक घेत होतो. अचानकपणे माझ्या मीटिंग हॉलमध्ये 3-4 लोक घुसून आले. मी विचारलो की आपण कोण, तर ते सांगतात की मी 4दा होतो नगरसेवक, 2दा आमदारसाठी उभे होतो. तर मी विचारलं की म्हणजे काय, तुम्ही सांगा ना कशासाठी आले, कारण शेवटी मीटिंग हॉलमध्ये जेव्हा आम्ही बसतो तर आमची अपेक्षा असते की ठीक आहे, मीटिंग संपल्यानंतर आम्ही लोकांना भेटू. आज आमच्याकडे व्हिजिटर डे नाही आहे, तरी मी आज सकाळपासून मी मीटिंग घेत आहे आणि पुन्हा लोकांना भेटतो. पण जेव्हा माझे स्टाफ म्हणतात की सर काही लोक भेटायला आले, तर मी नक्कीच मीटिंग सोडून सुद्धा मी बाहेर येऊन लोकांना भेटतो आणि <clears throat> असं कोणाला पण वेट करण्याची गरज होत नाही. आज अचानक हा व्यक्ती कसा आला माझ्याजवळ मला काहीच कळलं नाही. थोडासा मला असं वाटलं की तो थोडासा इन्स्पायर्ड आणि मोटिवेटेड होता त्यांचं सगळे बिहेवियर, आणि ते असं म्हणजे अंगावर धावून आले आणि कुठलाही कारण नसताना. शेवटी कसं आहे की जेव्हा आम्ही मीटिंगमध्ये आहोत, मला माहितीच नाही ना हा व्यक्ती कोण आहे, कशासाठी आले. जर तुम्हाला काही अर्जंट काम असेल, सामाजिक काही प्रश्न असेल तुमच्याकडे, सांगायला पाहिजे की साहेब आमच्या एरियामध्ये पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा काय जे काही असेल तुम्ही सांगायला पाहिजे ना. तुम्ही तो आतमध्ये घुसून सांगतायत की हे मीटिंग कधीपर्यंत चालणार. मी बोललो की नाही, आपला काय अडचण आहे सांगा, म्हणजे आहे मी, आमची मीटिंग चालू आहे, पण आपला काय विषय आहे. तो काहीच मला उत्तर न देता उलट म्हणजे थोडासा ज्या ठिकाणी मी बसलो होतो तिथे असं धावून आले की तुम्ही मला ओळखत नाही, मी कोण आहे, असं तसं. हाच झाला प्रकार विषय. ते माझ्याशी वाद घालत होते. हिंदीमध्ये मी बोललो की आप बाहेर चलो, एवढे वर्डला तो धरून की तुम्ही मराठी बोला. अरे बरोबर आहे ना, मी मराठीच बोलतो आणि मराठीमध्ये सकाळपासून मीटिंग घेत होतो. तुम्हाला हिंदीमध्ये बोललो की चलो आप बाहेर चलो. या विषयाच्या बाबतीत थोडासा त्यांचा अजून राग वाढला, एवढेच विषय आहे.
तुम्ही घरात घुसून मारणार असं त्यांचं म्हणणं आहे.
असा कुठलाही असा विषय नाही.
त्यांनी काय धमक्या दिल्या तुम्हाला?
ते मला सांगितलं की तुम्हाला महाराष्ट्रातून बाहेर काढून देणार. नाही नाही, महापालिका आयुक्तच्या घरी चोरीचा कसा काही इश्यू नाही आहे. तो विषय बेसिकली कसा आहे, आमच्याकडे जो भंडारमध्ये व्यवस्थापन असते त्याच्या बाबतीत आहे, किती सामान असते, किती आज उपलब्ध आहे, ते पूर्वी जे आयुक्त होते आता मी आलो, ते सगळे चेक करू आपण. तो काही असं.
मागणीची होती, पण त्यांनी मात्र मान्य केली.
ते थोडं खाली धरा.
आमचं मत एवढंच आहे की जे काही घडलेलं आहे दोन्ही CCTV मध्ये त्या ठिकाणी आहे. आयुक्तांकडे गेल्यानंतर आयुक्त ज्या पद्धतीने तू बाहेर हो, तू बाहेरच्या बाजूला जाऊन बस, तुला मी बघतो, तुझ्या घरात घुसून तुला मारतो, तुला ह्या ठिकाणावर बिहारमध्ये तुला महाराष्ट्राच्या बाहेर फेकून देतो, अशा आवर्च्या भाषेत बोलले. तुला पैशाचा लय माज आहे का, तुझा माज उतरवतो आणि तू मराठी गुंड आहेस, मनसेवाले गुंड आहे, अशा प्रकारचं वक्तव्य पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केलेले हे त्यांना शोभतं का? माझं एवढंच मत आहे.
दरम्यान महापालिका आयुक्तांना निवेदन देताना गोंधळ घातल्याप्रकरणी मनसेच्या कार्यकर्त्यांविरुद्ध बुधवारी रात्री उशिरा महापालिकेचे अधिकारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले होते. तर या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी काम बंद आंदोलन करणार आहेत.